आला रे भाऊ, तब्बल भाऊ घरापासून वीस घंट्याचा प्रवास करून आपण पोहोचलेलो आहे. जसा तुम्ही ना थंबनेल पाहिला, निळं शहर, BLUE CITY OF INDIA, म्हणजे जसं पिंक शहर राजस्थानमधलं जयपूर होतं, तसं आपल्या भारतातलं निळं शहर म्हणजे BLUE CITY OF INDIA, ते म्हणजे मी पोहोचलो आणि जोधपूर राजस्थानमधलं, ज्याची स्थापना चौदाशे एकोणसाठ साली राव जोधा या राजानं केली होती. आता राव जोधा म्हणजे राठोड राव राजवंशातला एक राजा होता भाऊ. त्यानं चौदाशे एकोणसाठ साली या शहराची स्थापना केली होती आणि हा मारवाड प्रांत आहे. आलं लक्षात? आता आपण पोहोचलो स्टेशनले. मी ना ऑनलाईन बुकिंग करून ठेवेला, कारण आता चार पाच सहा दिवस अठीच आहे. तर the hosteller म्हणून वेबसाईट आहे, साठी डॉर्मेटरीचं बुकिंग मी ना करेल आहे. उधर को जाने का है. बाकी सगळी माहिती मी देतोच तुम्हाला. इकडे आहे स्टेशनचं एक्झिट, निकास. चला, हे पोहोचलो रे बा आपण इथे. जोधपूर रेल्वे स्टेशन पासून तीन किलोमीटर अंतरावर आहे the Hosteller, backpacker hostel.
इकडे हॉस्टेलची बिल्डिंग आहे, इकडे स्विमिंग पूल आहे. स्विमिंग झमकतोच मी जरा भयानं. चला, मस्त गार्डन आहे, वरती कॅफे आहे, इकडे बसता येते. हा रिसेप्शन एरिया. भाऊ, त्या गड्याचं म्हणणं आहे जो रिसेप्शनवर आहे की अठी दोन वाजताच चेक इन टाईम आहे. मी लवकर आलो कारण गाडी बी राईट टाईम आली. दोन वाजेला तुम्ही तुम्हाला देता येणार नाही रूम, तर तुम्ही सेकंड फ्लोअरला जा म्हणे बा, तुम्ही जाऊन बसा. आपण जाऊन बसू, आहे की नाही? या हॉस्टेलरमध्ये सेकंड फ्लोअरले भाऊ पूल बिल आहे खेळायले, पत्ते बित्ते आहेत, उनो आहे, मस्त आहे गड्या हे. पण मी एकटाच यायला, एकटा काय खेळू. हा असा रेस्ट एरिया आहे. रेस्ट एरिया म्हणजे काही काम गिम करणार असेल तर ये अपनी बॅग है और इधर ऐसा बैठने का है. आ, तर भाऊ हे आहे होस्टेलर. तर आता याचं डॉर्मेटरीचं बुकिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सांगतो. The hosteller dot com या नावाची वेबसाईट आहे, तर तुम्ही तुम्ही बुकिंग करू शकता. मी ना डॉर्मेटरीचं बुक केलं. डॉर्मेटरी म्हणजे स्पेशल रूम भेटत नाही, असं खाली एक बेड असते, त्याच्यावर एक बेड असते, असे आठ एक बेड असतात एका रूममध्ये, साधारण सहा किंवा आठ, आणि ए सी असतात, वायफाय फ्री आहे. आलं लक्षात? तर मी तुम्हाला टोटल घरून निघाल्यापासून अठुरला खर्च सांगतो. हां, मी शेगाव रेल्वे स्टेशनवरून ए सी थ्री टियरनं आलो, त्याचं मला चौदाशे पन्नास रुपये तिकीट लागलं, म्हणजे एका साईडचं चौदाशे पन्नास, म्हणजे जाणं येणं चौदा दोन अठ्ठावीस एकोणतीसशे, तीन हजार पकडा ए सीचं. परत जोधपूर स्टेशनपासून या हॉस्टेलपर्यंत ॲटोवाल्यांना घेतले साठ रुपये आणि या हॉस्टेलचं भाडं चारशे पन्नास रुपये प्लस जी एस टी फक्त. म्हणजे मी आता तीन दिवसाचं बुकिंग करेल आहे, म्हणजे चार त्रिक बारा, तेरा चौदा, म्हणजे टोटल तीन दिवसाचं जर पकडलं तर पंधराशे रुपये होतात. मग याच्यात ए सी आहे, डॉर्मेटरी आहे, ए सी आहे, याच्यात स्विमिंग आहे, जिम आहे, ते जे खेळ दाखवले मी ना पूल बिल, ते तर काही आपण खेळत नाही, पत्ते त्यासाठी दोघं जण पाहिजे, मी तर एकटाच यायला, तेही सगळं आहे. आणि वर कॅफे तुम्ही ना पाहिलं.
खाय प्यायचे पैसे अलग द्यावे लागतात. आलं लक्षात? हा, आता मेन मुद्दा हा येते की या जोधपूरमध्ये पायासारखं काय काय आहे. आता मी काही स्पॉट काढले ते तुम्हाला सांगतो. जसं अटी आहे मेहरानगड, म्हणजे जोधपूरमधलं सर्वात प्रसिद्ध ठिकाण आहे. जसवंत थडा म्हणजे राजा म्हणजे महाराज जसवंत सिंग याच्या स्मृतीत बांधलेला आहे ते. उमेद भवन पॅलेस आहे, क्लॉक टावर आहे, सरदार मार्केट आहे, मंडोर गार्डन आहे आणि असे बरेच स्पॉट आपण पुढच्या या आपल्या जोधपूर सिरीजमध्ये पाहणार आहे. लक्षात? तर अजून एक आनंदाची गोष्ट मला तुम्हाला सगळ्याला सांगायची आहे आणि शेअर करायची आहे. आता ते कोणती? तर मी एक वस्तू घेतली भाऊ, याच्या आतुरतेनं मी वाट पाहू राहिलो. म्हणून मी अर्जंट स्कूटर घेऊन शेगावला गेलो. गाडी यायला अर्धा तास टाईम होता. एका दुकानात गेलो आणि ते वस्तू मी घेऊन टाकली. टाकू हो म्हणजे तटी चालू केलं आपण या ह्याच्यात तो बॉक्समध्येच ठेवून दिलता. आयफोन फिफ्टीन आहे भाऊ, आहे की नाही? तुम्हाला दाखवतो, अनबॉक्स करतो. खोलेला म्हणा तसा. ये है अपना आयफोन फिफ्टीन, ये हो गया चालू. क्या बात है. मग आता मी रिलाई जमकवतो आणि जठी जठी हा कॅमेरा अलाउड नाही. आता मी आयफोन काऊन घेतला बा? तर या ॲक्शन कॅमेरामध्ये झूम होत नव्हतं, बरोबर आहे. आता आयफोन आहे, फुटेज सेम क्वालिटीचं येते, आहे की नाही? आणि झूम सिक्स एक्स होते. आलं लक्षात? तो अभी अगला शॉट आयफोन का. अशा प्रकारे आपल्याला जी झिरो फोर हे डॉर्मेटरी भेटलेली आहे. असं एक आहे ती आरसा, हा मी आहे, हॅलो. आणि हे असं एक खाली बेड असते, एक वर असते. आपले शूज, एक खालचा बेड भेटला भाऊ. असा एक लाईट असते, स्विच वगैरे असते. मोबाईल चार्जिंग लावून दिला. वर एक बेड आहे. हे आपली बॅग आहे. हे बॅग अठी खाली असं हे आहे, याच्यात ठेवून देता येते. नंतर लावू आपण. ए सी बी आहे आणि हे टॉयलेट बाथरूम. भाऊ म्हणजे पाचशे रुपये पडते जी एस टी पकडून याचे, आहे की नाही? तर आता मी अंगतोंड धुतो आणि अपेक्षा आहे की हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपली अठून जोधपूर सिरीज चालू झाली. आणि तसंही ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर, आहे की नाही? राम राम.